पर्यंत सहाशे किलोमीटर जाणार आहे आणि माझा जाण्याचा मार्ग असणार आहे वाड्यापासून ते तिलसा, खर्डी मार्गे नाशिक, नाशिकनंतर मालेगाव, धुला, अ, महाराष्ट्र बॉर्डरवरून डायरेक्ट क्रॉस करून मग तिकडे नागाव गाव आहे, त्या मार्गे डायरेक्ट आपण उज्जैनपर्यंत दिनांक सहा तारखेला बरोबर बारा वाजता पोहोचणं माझा मानस आहे आणि पोहोचण्याचा प्रयत्न करणार आहे.
हं. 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 अ, आपले किती स्टॉप होणार आहेत थांबण्याचे?
अ, या सहाशे किलोमीटर दरम्यान माझे सात स्टॉप आहेत. पहिला स्टॉप आपला खर्डी असणार आहे चाळीस किलोमीटर, तिथून ते आपण डायरेक्ट पंच्याण्णव किलोमीटर म्हणजे नाशिकला डायरेक्ट स्टॉप आहे. त्यानंतर आपला मालेगावला आहे, त्यानंतर आपला धुळ्याला आहे, त्यानंतर बॉर्डर आहे आणि बॉर्डरच्या नंतर म्हणजे त्या दिवशी आपला पाच सप्टेंबर हा दिवस येतो आणि पाच सप्टेंबर या दिवशी मी खास शिक्षकांसाठी अनवाणी पायाने म्हणजे पाच कोणत्या प्रकारचं अ, चप्पल बूट न घालता मी शिक्षकांसाठी तब्बल एकशे सात किलोमीटर मध्य प्रदेश राज्यात आपल्या शिक्षकांचा मान वाढवण्यात धावणार आहे मी. आणि नंतर मग आपण आठव्या दिवशी उज्जैनला दुपारी बारा वाजता सहा तारखेला पोहोचणार आहे. सर्वांनाच गुड मॉर्निंग. आपण आज आहे सध्या खर्डीला आणि आपला वाडा ते उज्जैन सहाशे किलोमीटरचा दुसरा टप्पा म्हणजेच खर्डी टू नाशिक तब्बल ऐंशी किलोमीटर आपण पूर्ण दिवसभर धावून पूर्ण करणार आहेत. जय हिंद, जय महाराष्ट्र. अ, नमस्कार, आज आपण अ, नाशिकला पोहोचलोय. वाडा ते उज्जैनचा जो प्रवास होता त्याचा आजचा दुसरा टप्पा आपण पूर्ण केला आहे. रात्रीचे साडेआठ वाजलेत. अ, उद्या आपण अ, नाशिकपासून ते मालेगावपर्यंत धावत जाणार आहेत. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.